Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आमच्या निराधाराच्या मागण्यासाठी आम्ही आज तहसीलच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे. या भर पावसात आम्ही हे आंदोलन करून निवे तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं आणि तहसीलदार साहेब आम आम्हाला लेखी आश्वासन द्यावी अशी आमची मागणी होती. अशी ते काय देतात ते आम्हाला पाहायचं आहे. लेटर अजून आम्हाला भेटलेलं नाही आणि त्यांनी जर आम्हाला समाधानकारक आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या, आमच्या मागण्या याप्रमाणे आहेत की डी बी टी ज्यांची झाली नाही त्यांची डी बी टी त्वरित करून आम्हाला कुणाला पाच महिन्याची, कुणाला आठ महिन्याची अनुदान भेटलेलं नाही, ते देण्यात यावं आणि सदृढ लोकाला राशन कार्ड न देता दिव्यांगांना प्रल प्राधान्य देण्यात यावं, ही एक मागणी आहे. आणि बोगस एकवीस हजाराचं प्रमाणपत्र देतात, ते नियम सगळ्याला सारखा असला पाहिजे. एकतर त्या उत्पन्नावाल्याची चौकशी झाली पाहिजे किंवा मग इतर लाभार्थी याला, खऱ्या लाभार्थी याला एकवीस हजाराचे उत्पन्न देण्यात यावे विना अट. आणि दुसरी मागणी ही आहे की आम्हाला आर सी नंबरचं कारण सांगून जे नायब तहसीलदार आम्हाला उडवाउडीचे उत्तर देतात, तर त्यांनी इस्टँक नसल्याचं कारण सांगून आम्हाला दिलेले नाही, तरी त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची माग मागणी आहे.